दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी नाशिक शहरामध्ये विविध ठिकाणी श्री गुरुदेव दत्त यांची जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी झाली आहे. लक्ष्मीनारायण लॉन्स, खंडेराव मंदिरासमोर, साई साया हॉटेलच्या मागे, कृष्णाई हॉटेलजवळ, नाशिक येथे गुरुदत्त शिष्य सेवा संघ अध्यक्ष अभिजित उपाध्ये गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या ठिकाणी सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत दत्त जयंती सोहळा साजरा झाला. यावेळी सकाळी दत्तमूर्ती आणि दत्त महाराज पादुका यांना जलाभिषेक पूजा संपन्न होऊन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय या उद्घोषात मंगल आरती झाली. आरतीनंतर आयोजकांच्या वतीनं महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं होतं. त्याचबरोबर या दत्त जयंतीचं विशेष आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राहुलजी शिंदे निर्मित स्वर सिंधुरा संगीत मंचाचा भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी नाशिक जिल्ह्यातील तसेच विविध जिल्ह्यातील मान्यवरांनी उपस्थिती लावून परिसरातील व जिल्ह्यातील दादा गुरुजींचे यजमान बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या साक्षीला इंदिरानगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पगार, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, न्यायमूर्ती पवार तसेच टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्र समूहातील कपिल धुर्वे, परिसरातील सर्व माजी नगरसेवक, आमदार यांनी विश्व हिंदू परिषद तथा ज्योतिष परिषद अध्यक्ष अनिल चांदवडकर गुरुजी, विश्व हिंदू परिषद लोणकर साहेब, लोमटे साहेब, वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनीही या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. याबाबतची अधिक माहिती अभिजित उपाध्ये गुरुजी यांनी दिली आहे.
मी अभिजित उपाध्ये, वेदशास्त्र संपन्न वास्तुशास्त्र तज्ज्ञ व तसेच गुरुदत्त शिष्य सेवा संघ अध्यक्ष. प्रतिवार्षिकप्रमाणे यंदाही आमच्याकडे दत्त जयंती उत्सव, दत्त जन्म सोहळा आज दिनांक 27 या दिवशी गुरुदत्त शिष्य संघ सेवा यांच्या वतीने साजरा करण्यात आला. सर्व परिसरातील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला हजेरी दिली व दत्त नामघोष या ठिकाणी करून घेतला. तसेच येणाऱ्या 22 जानेवारीला आपल्या सर्वांचे लाडके राम देवता यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होते आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या घराघरामध्ये राम भगवंताच्या नामाचा जयघोष करावा व जवळील रामाच्या मंदिरात किंवा जवळील कुठल्याही हनुमान मंदिर असो किंवा महादेव मंदिर असो, त्या मंदिरामध्ये जाऊन राम भगवंताची उपासना करावी व तो दिवस आनंद उत्सव व दीपोत्सव लावून साजरा करावा, अशी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. धन्यवाद. जय श्रीराम. गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज गुरु शिष्य परंपरा जपण्यासाठी दत्त पर्वामध्ये अभिजित दादा उपाध्ये गुरुजी त्यांच्या परिवाराने एक छान असा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. दत्त भजन या ठिकाणी झाले.
कृपया शांतता ठेवावी. प्रेसला म्हणजे आपण बाहेर येत आहे, थोडी शांतता ठेवा.
उपाध्याय गुरुजींच्या कार्याचा गौरव सुद्धा अनेक जणांनी केला.
धन्यवाद.
आणि याच ठिकाणी विश्व हिंदू परिषदचा नाशिक विभाग मंत्री, महाराष्ट्र ज्योतिष परिषदेचा अध्यक्ष या नात्याने सुद्धा सर्व उपस्थितांना येत्या 22 जानेवारी 2024ला जे रामपर्व चालू झालेलं आहे, त्या रामपर्वामध्ये 1 ते 31 जानेवारी प्रत्येक जणांनी आपल्या घरापुढे भगवा ध्वज लावावा. त्याचबरोबर 16 ते 22 ही या शोभननाम संवत्सरातली ही दुसरी दिवाळी आहे. नव्हे तर 36-40 वर्षापासून 579 वर्षात चालू असलेलं हे जे काही श्रीरामलालाचं आंदोलन होतं जन्मभूमी मुक्तीचं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर होणारी याच्या अगोदरच्याही लोकांनी न साजरी केलेली पिढ्यांनी पुढच्या पिढीला न मिळणारी संधी म्हणजे ही 16 ते 22 जानेवारीला साजरी होणारी दिवाळी. सर्वांनी किमान 5 दिवे लावून दीपोत्सव साजरा करावा, आपल्या घरापुढे भव्य रांगोळी काढावे आणि 22 जानेवारीला आपल्या जवळच्या मंदिरालाच अयोध्येचं राम मंदिर समजून या ठिकाणी सर्वांनी हा रामोत्सव साजरा करावा हे आवाहन या ठिकाणी मी करतो. त्याचबरोबर सर्वांनी सामूहिकपणे त्या दिवशी श्रीराम जय राम जय जय रामची धून, रामरक्षा, हनुमान चालिसा, सुंदरकांड किंवा रामकथेचं आयोजन सुद्धा करावं असंही या ठिकाणी आवाहन केलंय. 1 ते 15 जानेवारीला प्रत्येक घरामध्ये रामललाकडनं आलेले अक्षरं सुद्धा येणार आहेत, त्याच्याबरोबर 2 पत्रकं सुद्धा असतील, त्याचाही स्वीकार करायचा. रामललाने सर्वांनाच आमंत्रण दिलं आहे. सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्रांसह यथावकाश अयोध्येला येण्याच्या करण्यासाठी रामललाने स्वतः अक्षता या ठिकाणी पाठवलेले आहेत. धन्यवाद. जय श्रीराम.
या कार्यक्रमासाठी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे या देखील उपस्थित होत्या. यांनी यावेळी या कार्यक्रमाला शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
अभिजित उपाध्ये गुरुजी व त्यांच्या परिवाराने आज या ठिकाणी भजन संध्या, त्याचबरोबर महाप्रसाद दत्त जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. त्याकरता संपूर्ण उपाध्ये परिवारात प्रेम करणारे मित्रपरिवार, त्यांचे नातेवाईक इथे उपस्थित आहेत. जवळपास हे 9वं वर्ष आहे की गुरुजी दरवर्षी गुरुचरित्राचं पारायण करतात आणि त्याची सांगता ही या कार्यक्रमाने होत असते. आत्ताच आपण ऐकलं असेल की सुंदर असे भजन इथे म्हणण्यात आलेलं आहे. खरं तर गुरुचरित्राचा फार मोठा महिमा आहे. जो कोणी वाचतो त्याला त्यातनं पूर्ण आपल्याला समजतं की किती महत्त्व हे गुरुचरित्राचं आहे आणि त्यामुळे अनेक भाविक हे या सप्ताह करतात आणि दत्त जयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती होत असते आणि गुरुजींच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतो ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण आत्ताच तुळजाभवानी मंदिरात देखील गुरुजींनी देवी भागवत ही कथा सांगितली आणि अतिशय सुंदर आवाज, खूप चांगली माहिती ही अभिजित उपाध्याय गुरुजींकडे आहे आणि सांगण्याची एक वेगळीच त्यांच्याकडे लकब आहे की ज्यांनी श्रोते हे मंत्रमुग्ध होत असतात. त्यामुळे गुरुजींनी हे देखील पारायण त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करते. त्यांच्या मनातल्या, त्यांच्या परिवाराच्या सगळ्या मनोकामना, इच्छा गुरुदेव दत्त पूर्ण करो अशी मी इच्छा व्यक्त करते आणि आम्हाला या कौटुंबिक आणि गोड कार्यक्रमात सहभागी केलं त्याबद्दल आभार मानते. धन्यवाद. गुरुदेव दत्त.
त्याचबरोबर कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांनी आयोजकांचे आभार व्यक्त करत महाप्रसादाचा लाभ घेतला. लक्ष्मीनारायण लॉन्स, खंडेराव मंदिरासमोर, साईसाई हॉटेलच्या मागे, कृष्णाई हॉटेलजवळ, नाशिक येथे गुरुदत्त शिष्य सेवा संघ अध्यक्ष अभिजित उपाध्ये गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली दत्ता जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
एवढ्या कमी वयामध्ये गुरुजींनी जे भागवत कथेचं ज्ञान अनुसरलंय त्याच्यामध्ये त्यांना नक्कीच दाद दिली पाहिजे. कारण की ह्या वयामध्ये लोकांचा, मुलांचा आम्ही बघत असतो का मौज मजा करण्याचं त्यांचं वय असतं, ते मौज मजा करण्यामध्ये दंग असतात. पण गुरुजींनी तसं न करता त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून, वडील जरी सरकारी कर्मचारी असले पण त्यांनी पण त्यांचा कुठलाही दुरुपयोग केला नाही एवढे मोठे अधिकारी असताना. कारण की आमचे पण बरेचसे मुलं, मित्र अधिकाऱ्यांचे मुलं आहे, पण त्यांचा नाव जेव्हा असा वेगळाच असतो. पण अभिजित भाऊजी जे त्यांच्या कर्तृत्वातून सिद्ध केलं, आज भागवत कथा सांगणं म्हणजे एवढं सोपं नाही. आज आपल्याला 10 लोकांमध्ये बोलता येत नाही आणि जे भागवत कथा सांगतात ते पुन्हा अनुसरून सांगतात. त्याच्यामुळे त्यांना नक्कीच आपल्या परिवाराच्या वतीने, आपल्या प्रभागाच्या वतीने आणि आमच्या आव्हाड परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भागवत कथा सांगणारा एक व्यक्ती तयार झाला, त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला खूप अभिमान आहे त्यांच्याबरोबर. आणि गुरुजी तुम्हाला म्हणतो, तुम्हाला कुठलीही गरज पडली, जसं तुम्ही हा हॉल घेतला, याच्यानंतर तुम्हाला हॉलला पैसे मोजायची गरज नाही, कारण की सार्वजनिक हा सर्व सार्वजनिक कार्यक्रम आहे. आणि तुम्ही सकाळी मला ज्यावेळी बोलले की आमच्याकडे त्यांनी फी घेतली, पण पुढच्या वेळेस नक्कीच तुम्हाला फी घेण्याची गरज नाही पडणार, त्याची आम्ही दखल घेतो. आणि तुम्ही सर्व फॅमिली कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभारी. धन्यवाद.
गुरु राष्ट्रसंघ आणि अध्यक्ष माननीय उपाध्याय दादा गुरुजी यांना आज तो सालाबादाप्रमाणे तो सोहळा संपन्न होतो आहे. सर्वप्रथम मी डॉक्टर पुष्पा पाटील नवले सर्वांना, सर्व दत्तभक्तांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. दादा गुरुजींच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अतिशय धार्मिकतेचा आणि अध्यात्माचा व्यासंग आणि अभ्यास अतिशय दांडगा आहे. त्यांचा धार्मिक आध्यात्मिकतेने त्यांनी सजग, सशक्त आणि देशाभिमान समाजमन घडवलेलं आहे. दादा गुरुजींचं अतिशय समाजासाठी जे धार्मिक आणि आध्यात्मिक यत्न, समाज प्रबोधन आणि मार्गदर्शन हे आपल्याला नेहमीच लाभत असतं. मी आपल्या सर्वांच्या वतीने दत्तचरणी प्रार्थना करते की दादा गुरुजी तुम्ही महाराष्ट्राच्या वतीने नेतृत्व करावं ही प्रभू दत्तचरणी मी प्रार्थना करते.
दादा गुरुजी ज्यावेळेस नागरेमळ्यामध्ये भागवत कथा झाली, अतिशय सगळ्यांच्या स्मरणात राहील अशी कथा झालेली होती आणि त्या कथेचं पावित्र्य म्हणून आज इतकी जी बसलेली मंडळी खरोखर ते पावित्र्य दाखवून ते सगळे साक्षीदार आहे की जेणेकरून ही जागा सुद्धा कमी पडेल. सालाबादप्रमाणे हा कथेचा कार्यक्रम घरी व्हायचा. आम्ही ज्या ज्या वेळेस यायचो आम्ही बघायचो कार्यक्रमाला खूप प्रचंड गर्दी असायची, पण ती जागा कमी पडायला लागली. म्हणून हा कार्यक्रम आपण सभागृहामध्ये इथे घेतला. अजून पुढच्या वर्षी हा कार्यक्रम खूप मोठा साजरा होईल. आणि
आणि त्यांच्याबद्दल खूप ऐकलं आमच्या हास्य क्लबच्या महिलांकडून, का त्यांनी अधिक महिन्याची पोथी खूप छान सांगितली. आणि त्या दिवशी अधिक महिन्याच्या जेव्हा सांगता होती त्या दिवशी दादाजींची गुरुजींची आणि माझी भेट झाली. आणि त्या दिवसापासून त्याच्यानंतर त्यांनी जे भागवत सांगितलं ते अगदी सगळ्यांच्या स्मरणात राहील असं भागवत त्यांनी सांगितलं. आणि आम्ही सर्वजण अगदी कुठलाही आता कार्यक्रम घ्यायचा तर आपण दादा गुरुजींनाच बोलवायचं हे नक्की ठरवून घेतलं.
गुरुजींची भेट घेतली. त्याच्यानंतर गुरुजींनी मला सांगितलं की सर तुम्हाला जरा बाकीची पूजेची पण आवश्यकता आहे. आणि त्याच्यानंतर सटाण्याला आमच्या घरी 3 दिवस गुरुजींनी आमची मनोभावे पूजा झाली आणि त्याच्यातून अगदी चांगल्या प्रकारे मी आज तंदुरुस्त झालो. गुरुजींचं गेल्या 4 दिवसापूर्वी मला फोन आला की सर तुम्हाला यायचंय, आम्ही एक चांगल्या पद्धतीने दत्त जयंती निमित्तानं भंडारा ठेवतो आणि त्याला तुम्ही सकुटुंब यायचंय. आणि म्हणून या ठिकाणी गुरुजींच्या विनंतीला मान देऊन आम्ही विनंतीला मान देण्यापेक्षा आम्हाला जे फळ मिळालं, यश मिळालं, त्या यशापोटी या ठिकाणी दत्तांवर आम्ही मनोभावे प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिलो. आम्ही 6 वाजेपासून या ठिकाणी आहोत. गुरुजींची चाललेली भक्तिभावाने सगळ्या या परिसरातील त्यांच्यावर श्रद्धा असलेले भाविक या ठिकाणी आला. हा सगळा सोहळा पाहून मन भरून आलं.
भजन संध्याचं या ठिकाणी आयोजन केलं.
आणि आम्हाला सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वांना आमंत्रित करून आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी उपाध्याय परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करतो. उपाध्याय काकांबद्दल सांगायचं झालं की उपाध्याय.
इच्छितो की अभिजितचा हा जो उपक्रम आहे त्यांचा त्यांच्या वडिलांचा खरं अतिशय चांगला उपक्रम आहे. ज्यावेळी त्यांचं प्रथम ऑफिसचं उद्घाटन करायला मला संधी मिळाली, त्यावेळी मला वाटलं हा एक चांगला हिरा मनुष्य आहे. या हिऱ्याची जर आपण पारख नाही केली तर आपण आपल्या चांगल्या दिवसातून चुकू. त्यांच्यातर्फे मी माझ्या कितीतरी नातेवाईकांची पूजा करून घेतली आणि सर्वांना त्याचा लाभ झालेला आहे. त्यातलं एक उदाहरण म्हणजे आमच्या अमेरिकेतली एक आमच्या मित्राची मुलगी, ती यांना भेटण्यासाठी अमेरिकेला आली, इथे एक कार्यक्रम केला, नंतर अमेरिकेला 8 दिवसांनी परत गेली. म्हणजे असा मनुष्य आहे आणि त्यांच्या वडिलांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. त्या दोघांच्या पोटी आपल्याला हा प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळतोय. आणि दत्तगुरूंचा आजचा जो कार्यक्रम आहे खरंच फार सुंदर त्यांनी आयोजन केलेलं आहे. मला असं वाटलं की मी आता पिठापूरला जावं असं वाटलं. दोन शब्द.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.